आणल्याबरोबर तोडलं काय तू हे? हे पहा, एल ई डी लाईट गायब केला याचा. हे पहा. नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात? मजेतच आहेत ना? स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज काय करत आहे इकडं? बापा बापा, काय स्वयंपाक चालू आहे का?
स्वयंपाक चालू आहे ना. हां, कशाची भाजी
<laughs> भाजी कशाची?
करू भाजी?
आणि काल काय झालं का?
हां,
काल काय होतं?
कशाबद्दल?
काल काय होतं विशेष?
काय होतं? काहीच नाही.
काहीच नव्हतं. काय तर असेल. कुठे गेलो होतो आपण काल?
हां,
विसरले. झालं, एक दिवस झाला नाही तर झालं, विसरून गेले.
बर्थडे सेलिब्रेशन केलं आपण काल बाहेर.
अच्छा, बरं, ते माझा वाढ वाढदिवस आणखी
हम्म. ताईचा ॲनिव्हर्सरी म्हणजे दोघांचा पण होता.
हा ॲनिव्हर्सरी होता.
आता दरवर्षी आपण असंच साजरं.
हो का?
हम्म.
सोबतच?
सोबत. हां, किती लय
हो का? खूप जण असतात ना, तेव्हाच सेल्फी वगैरे घेताना असं मॅनेज होत नाही ना, त्यासाठीच घेतलेलं आहे ते. तर हे आहे सेल्फी स्टिक. बघा. अरे वा, जाऊन दे का तुला? दाखव काढून,
असं.
पूर्ण काढून दाखव इकडं.
आणि व्हिडिओ पण घेतला होता, शॉर्ट व्हिडिओ.
हो, आणि असं आहे, व्हिडिओसाठीच आणलेलं आपण ते, शॉर्ट व्हिडिओसाठी आहे. आणखी आता तीन चार प्रकारे यूज केला जातो. सेल्फी स्टिक म्हणून पण होते, आणखी त्यानंतर स्टँड पण होते आहे ना?
छान मागवलं.
हां, डायरेक्ट स्टँड आहे बघ.
हम्म. इथेच नाही
ट्रायपॉड पण होते.
उघडलं तर ओपन होतं.
ट्रायपॉड बघा, छानपैकी. अरे वा, म्हणजे असं तुला जर ठेवलं तर सहज होऊन जाईल आहे ना शक्य?
मला हे नाही बोलावले ऑनलाईन वॉच, स्मार्ट वॉच बोलायचं होतं ना.
हो, येईलच. काल तर घेतली ना तू स्मार्ट वॉच,
मी ते तुम्हाला गिफ्ट दिली, मला घ्यायची.
मग घेता येईल, घेता येईल.
मग
आता वाढदिवस येत आहे ना, तेव्हा येईलच.
हो.
पहिले त्याच्या आधी बघ ना काय आलं तर आपल्या घरी. आणि मस्तपैकी आलेलं आहे सेल्फी स्टिक.
हम्म.
आणि पुन्हा याच्यानंतर हे पण करता येते आपल्याला याच्यावर, आहे ना?
मस्त कसं?
बघ, हे झालं कॅमेऱ्याचं. तर मोबाईल लावला की असं स्टँडवर ठेवायचं सरळ आणि असं बोलायचं.
हम्म. बोलले जाते,
हां,
कंटिन्यू बोलले जाते ना.
शॉर्ट व्हिडिओ काढायचे असले किंवा काही हे करायचं असतं बघ, असं जर ठेवलं ना तू, उचल ते, उचल प्लेट.
हम्म. व्हिडिओ नाही तर. हम्म.
बघा, हे असं स्टँड आहे, सेल्फी स्टँड म्हणतो आपण. आणि सहज असा व्हिडिओ वगैरे करता येते त्यानंतर. बघ, मोबाईल याला लटकवला की झालं.
हम्म.
तुझा मोबाईल आण बरं, बघू आपण लटकून.
द्यायला राहू दे.
हा बघा, याच्यामध्ये मोबाईल वगैरे अटकवायचं छानपैकी आणि छान आहे मस्त. हा बघा, आणि याला काय विशेष म्हणजे लाईट पण आहे, एल ई डी छानपैकी फ्लॅश पडते. सेल्फी कॅमेरा वगैरे जेव्हा घेतो ना आपण तेव्हा लाईट नसते, अंधारातनी पण तुम्ही फोटो घेऊ शकता आणि छान प्रकारचा फोटो पण येते, व्हिडिओ पण येते आणि क्वालिटी पण चांगली आहे.
तेच तर
आणखी काय त्या बॉक्समध्ये बघू दे, काहीच नाही का?
काहीच नाही आलं.
हे बघा असं आहे, त्याच्यावर दाखवलेलं.
कोणत्या कंपनीचं?
हा कंपनी येत नाही, डायरेक्ट आपल्या शॉपलाच लागेल ना.
कंपनी
Selfie stick R one S okay, specification आणि पूर्ण असं आहे.
पडलं हे.
फुटलं काय? पाहू दे आणि इकडं काय केलं तू ये? अरे अरे अरे
मी वरती ठेवायला गेली ना.
आणल्याबरोबर तोडलं काय तू ये? हे पहा, एल ई डी लाईट गायब केला याचा. हे पहा
अहो वरती ठेवलं, ठेवायला गेली ते हातातून पडलं.
कसं पण
पाहू द्या, पाहू तर द्या, लागून नाही राहिलं वाटतं.
बघू तर द्यायचं होतं. थांब बघ इकडे दे. दोन मिनटं व्यवस्थित ठेवायचं तर नुसतं ठेवायचं त्यावेळेस तो हे बघा टाकलं तोडून. आता काय आहे एवढं महत्वाचं, एवढं मागेचं आपण कायच्यासाठी व्हिडिओसाठी आणलेलं आहे आणि लगेच तिनं तोडून टाकलं.
मी का मुद्दाम पडलं काय?
मग
वरून पडलं ना ते
पण आता गेलं ना कामातून, व्यवस्थित तर ठेवायचं.
कामातून कसं गेलं ते चार्जिंगचंच उडालं इतकं.
मग बघ बरं आता लागते का नाही लागत?
लागन ना कोण नाही. हे लाईट नाही दिसू राहिलं इथं.
खाली असल, खाली असल ते व्यवस्थित तर करायचं का काही पण आता हम्म.
अहो मी इथे ठेवायला गेली ना, ठेवल्यानंतर का
व्यवस्थित पकडायचं ते,
हे तर जरासं दिसल्यासारखं हा तो
तसं जाऊ दे ते, पण काही हरकत नाही आता त्याला काय करणार. पण नवीन नवीन आणलं ना ते नेमके एक दोन वेळा व्हिडिओ होऊ द्यायचे होते आपले, होऊ द्यायचं होतं काहीतरी.
होतं ना ते तिथे खाली
मग लगे आणलं नाही तर बस आपल्याला फक्त एकच पडते की कधी उठाठेव करायची आणि तोडून टाकायचं.
तोडून का हस असते का तो?
अरे नवीनच आणलं ते आत्ता, नुसतं दाखवलं फक्त की आत्ता आणलेलं म्हणून अशा प्रकारचं आहे.
भाजी देऊ का भाजी दे.
बॉक्समधून काढलं नाही.
तर ते माझ्याकडून चुकीनं पडलं गेलं. काय चूक होतच असते पडल्याच्यानं, काय होणार आहे?
अरे आता हे बघा, कॅमेरा आपण कायच्यासाठी घेतलं ते किंवा हात व्यवस्थित पकडता नाही येत, हात दुखते, जेणेकरून आपल्याला चांगलं घेता येईल. पण एवढं असते का?
हो ना,
आता मस्त सहजपैकी असं घेता आलं असतं, किती छानपैकी.
जाऊ दे ना, तुम्ही जास्त करता मग ते जास्त हे हो, वाद केल्यापेक्षा बरं आहे. तर आता मी मस्त याची भाजी करणार आहे. तर चुकून पडलं ना, काय होऊ राहील तर
हे बघा, तर ठीक आहे म्हणा, चालून जाईल आपलं, काय प्रॉब्लेम नाही.
काय होतं ते लागलं ना ते मग मग त्याला काय होतं?
लागलं ते आणि चालून पण होऊन जाईल. पहिले बघायचं पण व्यवस्थित, त्याच्यानंतर करायचं. झालं सर तसं. ओके, छोटंसं आहे पण पाहिलं असेल पूर्ण ट्रायपॉड, सेल्फी स्टिक आणि तिन्ही एकत्र आहे आणि सोबत एल ई डी लाईट पण आहे छानसा.
हम्म.
आणि फुटलं तुटलं तरी पण व्यवस्थित होते आणि जोडलं पण जाते आणि लाईट पण पुन्हा लागणार आहे तो.
छान. हम्म. तू म्हणतो ते आई कुठे गेले? आई बाहेर गेले पिंजरला,
अच्छा, येईलच म्हणा.
थोडं काम होतं. हां, आता येणार.
तर मित्रांनो तुम्हाला पाहिजे असेल तर मस्तपैकी आहे आणि छान पण आहे.
हां,
आणि तूट फूट झालं तरी चांगलं होते, काहीच प्रॉब्लेम नाही. असं वाटलं की तुटलं गेलं कामातून, पण कामातून गेलं नाही.
नाही छान
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं जे आपलं सेल्फी स्टिक होतं त्याच्यामधून व्हिडिओ शूट करताय. आता सांगा कसं वाटत आहे तर.
छान.
आणि लांब पण आहे आणि सर्व दिसत आहे व्यवस्थित मकरपैकी.
हम्म. झूममध्ये दिस.
हां, झूम पण होते आणि काय केलेलं आहे लांबचं ते पण दिसते. काय केलं का आता इकडं?
मी करोडाची भाजी.
करोडा भाजी झालेली आहे, संपली वाटते इकडं.
हो झाली.
आणि कमेंटमध्ये सांगा पुढच्या वेळेस भाजीची रेसिपी दाखवायची असेल तर. इकडं आई पण आलेली आहे बघा.
काय नमस्कार.
नमस्कार. हम्म, आई गेलेली ती बाहेर, अर्जंट काम होतं काहीतरी गावाला, आत्ताच आलेले.
हो हो,
मग
पुढे केल्या.
छान वाटत आहे ना? आणि बघा अशा प्रकारचं जवळ जवळ पण येते आणि आखोड दांडी पण आहे.
हां, पण सेल्फी वगैरे घेतले जातच ना.
हो, सेल्फी घेतल्या जाते ना, अशी मस्तपैकी सेल्फी पण घेतल्या जाते.
हम्म.
आणि राधिकाला पण आज सोपं झालेलं आहे व्हिडिओ वगैरे घ्यायला.
हां, सोपं झालेलं आहे.
आणि कसं होतं पहिले मोबाईलचं जे व्हिडिओ वगैरे घेत होतो ना आपण, तेव्हा हात जास्त हलत होते आणि कॅमेरा जास्त हे होत होता, हलत होता.
हम्म. तर लांब. हो
त्याच्यामुळे आता जास्त हलत नाही आहे. आणि जसं म्हटलं तसं घेता येते.
हो.
बघा अशा प्रकारचं दांडी कमी पण होते आणि आपल्याला झूम झालं त्याच्यानंतर आपण हे पण करू शकतो अशा प्रकारचं डायरेक्ट.
हम्म. झूम पण. हम्म.
वा, आता जमलं मस्त.
असं छान.
हां, असंही छान वाटते मस्तपैकी. ओके, आता छान झाला आहे ना.
हम्म. आईला शिकवू आपण खेळ.
हम्म, एका जण पकडायचा व्हिडिओ घ्यायचा.
<laughs>
तर असं आहे मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच संपत आहे आपण, कारण सांगायचं बरंच होतं.
हां,
आणि आई पण तिकडे गेलेली होती, व्हिडिओमध्ये नव्हती आज.
आई नेमकं झालं थकून गेलं.
हां, थकून आलेलं होतं.
हम्म.
आणि कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा.
कमेंट करा.
तर आता मस्तपैकी दिसत आहे का एकदा कमेंटमध्ये सांगा.
तर मी पण व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो का? तर आता जास्तीत जास्त राधिका घेणार आहे.
मला पण सोपं झालं. पहिले खूप अवघड जायचं हात दुखायचा, तर आता खूप सोपं झालंय.
हम्म. घेणार आहे का तू आता?
हो, चालू करणार आहे मी.
तर राधिका चालू करणार आहे व्हिडिओ आणि जास्तीत जास्त राधिकाच घेणार आहे.
त्यामुळेच मला
पण तरी होऊ शकते की आणखी तिला सवय पडायची आहे, थोडं थोडं पडेल, त्याच्यानंतर कंटिन्यू चालू राहील.
हां,
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.